नमस्कार, मी बळीराम संभाजीराव भिंगोले, बाळ भगवान शिक्षण संस्थेचा सहसचिव या नात्याने आणि या कार्यक्रमाचा स्वागत अध्यक्ष या नात्याने मी आपणा सर्वांना अशी विनंती करतो की माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या सहकार मंत्री आणि गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्री निवड झाल्याबद्दल बाळ भगवान शिक्षण प्रसारक मंडळ व शाहू शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचाऱ्यांच्या वतीनं आणि मुख्याध्यापक, प्राचार्य आणि तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तेव्हा या ठिकाणी या सत्कार हृदयस्पर्शी अशा या सत्काराच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला आपणा सर्वांच्या आधारवड माजी मंत्री महाराष्ट्र राज्य बाळासाहेबजी जाधव साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित प्रामुख्यानं माननीय आमदार, शिक्षक आमदार विक्रमजी काळेसाहेब आणि प्रमुख अतिथी म्हणून मंचकरावजी पाटील, मच्छिंद्र वाघमारे या गावच्या प्रथम नागरिक असे उपस्थित राहून बाळभगवान शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि विशेष अतिथी म्हणून शिक्षक आमदार, कारण कर्मचारीच हे असल्यामुळं शिक्षक आमदार माननीय विक्रमजी काळेसाहेबांना विशेष आमंत्रित केल्यामुळं त्यांनी त्यांचे सगळे कार्यक्रम सोडून या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते उपस्थित राहणारच आहेत. तेव्हा या सर्वांच्या शुभहस्ते आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. स्वामी विवेकानंद संकुलाच्या प्रांगणामध्ये दिनांक 7/2/2025 रोजी वार शुक्रवार या दिवशी सकाळी 10:30 वाजता आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. ही स्वागत अध्यक्ष यांना त्यांना आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी वेळेत येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपण आपले शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावेत हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.